हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवी सुरुवात. आज आहे 5 डिसेंबर, श्लोकचा बर्थडे आणि श्लोक आता स्कूलला जायला रेडी झाला आहे. आता रिक्षा येईल त्याची, तर पहिला त्याचं औक्षण करून घेते आणि आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. Stay tune. श्लोक इथं रेडी झाला आहे, नवीन ड्रेस घातला आहे. आज बर्थडे आहे त्यामुळे कलरफुल ड्रेस घातला आहे. Happy birthday. आज शुक्रवार आहे आणि श्लोकचा बर्थडे आहे, म्हणून त्याच्या बर्थडे निमित्त आज मटण आणले. तर इथं मटणाचा रस्सा केला आहे, मटण सुक्कं केलं आहे आणि थोडं सूप काढले.
2 तास बसलेला.
आता मी आठवड्यातून 2 ब्लॉग करते आणि ते मागच्या रविवारी केलं होतं. आठवड्यातून एकदाच आम्ही करतो नॉनव्हेज, पण ते तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये वाटेल हे सारखंच करतात काय, तर तसं नाही आहे. आठवड्यातून एकदाच करतो. दरवेळी आम्ही हॉलमध्ये श्लोकचा बर्थडे करतोय, पण श्लोकला यावेळी इथं करायचं आहे बाहेर. मग इथल्या गाड्या वगैरे पण सगळ्या बाहेर लावलेत आणि सगळे फुगे वगैरे हे मुलांनी त्याच्या मैत्रिणींनी फुगवून ठेवलेत. आणि अथर्वनी आता शाळेत आल्यावर हे सगळे अक्षर वगैरे हवा भरून ठेवले आणि आता आम्ही चिकटवतोय श्वेतानी. ह्या भिंतीवर चिकटते व्यवस्थित.
हा, ते आपलं ह्याच आहे ना, ह्याला बी कलर जरा कलर द्यायला पाहिजे का नाही, चांगलं दिसतंय कलर दिल्यावर.
हां होय, हां कलर होता याला, हे नंतर केले की नाही तेव्हा ते नवीन नाही केले ह्याला.
हा, तेव्हा हे आलंय कलर.
हे असं फायनल डेकोरेशन केलंय. आता इथं बर्थडे बॉय रेडी झाला आहे, श्वेता पण रेडी झाली, मी पण रेडी झालो आहे आणि सगळे मित्र आलेत, मम्मी आमचे रेडी झालेत, अथर्व रेडी झाला आहे आणि श्लोकच्या सगळ्या मैत्रिणी आलेत, मित्र आलेत. हाय
हे अनु कशी आहे?
ए अन्वी, ए पिल्या, ए अन्वी, हाय करा, हाय करा, बाय कर, बाय बाय बाय.
करत होती ती.
कसं करतेस तू? कर बघू.
बघ साई दादा करायला लागलाय असं असं असं.
साई करायलाय. <laughs> साई, ए साई, बघ साई कसं करतोय. अन्वी, ए पिल्लो, ए अन्वी, कर हाय, कर हाय,
अन्वी बाय कर. बस सगळे करायला लागले.
बघ तिथं कॅमेऱ्यात बघ.
हाय कर की हाय. बघ बघ इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय, असं हाय कर की, बाय कर की, सगळे करायला ते बघ. बाय कर की, एकदा एकदा कर. अरे हाय कर की, हाय. <laughs> नाही.
राजवीर, काय नाव ठेवलं ग? देवेंद्र. ए पिल्लू, ए पिल्लू, अरे वा, स्माइल द्याले ते. हा घेतलं की ओवाळ की.
Happy birthday dear Shlok, happy birthday to you, bless you. Video चालू आहे. कोण आहे का? बोल की, एडिट करते मी नंतर.
जपानचा आहे.
थांब की, नंतर परत हे होणार बघ. ए अथर्व.
मला तर कुठं आहे?
<laughs>
फुकायचं राहिलं.
ते शिरामुळे खोकला आवडत नाही, बरोबर झालं.
ए एक मिनिट एक मिनिट, ए नीट पड श्लोक्या.
ए जरा थांबा रे, जरा.
दिसानच नाही काय तो, लगेच लगेच पडायला लागला. मम्मीच्या ए आंटीच्या दिसली नाही आंटी.
मम्मी मम्मी.
माझ्या पडणारच काय, पहिल्यांदा पडला असेल.
काकी काकी काकी.
हसतोय.
पड मोठा आहे दादा. ए पड पिल्ल्या. ए आहे आहे मोठा आहे. पहिल्यांदा पाय पडलाय तो सगळ्यांच्या. आशीर्वाद द्या की.
ए एक एक जण दे, एक एक जण दे. दिसनच नाही. काय लिहिलंय दाखव की, असं का? ए सगळे थांबा 2 मिनिटं असं.
कात्री कुठे ठेवलं असं तर? श्लोकच्या बड्डेला कायम समोसा आणतोय, कारण त्याला समोसा आवडतो म्हणून. आता मग चॉकलेट घाल किती आहे?
बस की.
बस ना.
दोन दोन घाल चॉकलेट आता.
दोन दोन.
आणले.
आता आपल्या स्टीलचं टाकू दे बाळा. आंटी देताय पोरांना.
मी देतो की थांब.
हे खाली बस आणू.
अनुला देतो की, अनु घेतो तुझ्या वाटल्या.
आता मुलांना खाऊ देऊन झालंय आणि आता आम्ही बसलोय, आंटी, श्वेता, अथर्व. अथर्वचं पण ढोकळा आणि समोसा फेवरेट आहे, पण श्लोक नाही ढोकळा खात, पण अथर्वला आवडतो. <laughs> होय अथर्व, कुठला ढोकळा आवडतोय?
यो.
सिरवीचा म्हण. काय काय ऍड करायला आपण सिरवीची?
प्रमोशन नाही.
अथर्वचा रिप्लाय एकदम शॉर्टमध्ये असतो. ये ये की पिल्या, ये. श्लोकला गिफ्ट आणले, तर तो आता अनबॉक्सिंग करणार आहे.
ए बसा की खाली.
आणि त्याचे स्कूलचे फ्रेंड आहे. तुझं नाव काय रे?
श्रीतेज माने.
श्रीतेज आणि श्रेयांश आणि हा अथर्व, हे स्कूल फ्रेंड आहेत आणि हे सगळे गल्लीतले आहेत. एका हाताने खोलायला
बाहेर.
चॅलेंज दिलंय त्याला एका हाताने खोलायचं.
तुम्ही दिलाय?
आदर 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 आहे, आदर मागता हळूच आदर हळूच हे करा. असं पायानं धर, असं धर आणि काढ की एका पायानं म्हणाय.
नाही, काढला काढला, एका हाताने काढला.
काढला की एका हाताने.
बँक काय घे मला 10 रुपयाची नोट दे की.
बँक आहे. हा, थांब. खोल तर आता दोन्ही हाताने खोल.
दोन हातानं खोल आता.
अहो, नोट आहे 10ची.
10 रुपयाची नोट, 10 रुपयाचं हेच ठेवलं असतं की आम्ही. लॉक घालायचं. ए लॉक घाल श्लोक त्याला.
लॉकवाला.
काय सांग की.
आता कसं यूज करायचंय ते.
माहिती आहे मला. चालू ए का काय तर सांगतोय काकू. नाही, नंबर टाकायचा आणि
फिंगर लाव की. Password, password.
finger हे लाव, पहिला पासवर्ड हे कर.
फिंगर प्रिंट आहे.
3 वेळाच केला, 4 वेळा करायचंय ना?
Piggy bank.
होय.
नोट कशी जाते? ते चालू करायचं होतं की कुठं आज कशी जाते मग?
काय
बरोबर आहे, बरोबर आहे ग.
नोटात गेली नाही रे अथर्व. परत एकदा कर, 4 वेळा दाबला नाहीस तू.
त्यांनी काय झालं?
हा, मग एकदाच फिरवायचंय ना? उभं कर.
त्याने कुठलं तर बटन दाबले.
कुठलं?
बाजूला असेल की अजून.
हा, गेली की.
नाही, पासवर्ड आहे माहिती आहे का?
पासवर्ड लक्षात ठेवलास ते?
काढ आता बघू.
झालं?
आवडलं का गिफ्ट श्लोक?
आवडलं काय गिफ्ट? श्लोकच्या पसंतीनंच पहिलाच घेतले आणि ते म्हणायचं नंतर सरप्राईज.
आवा मम्मी निघाली.
नाही, पासवर्ड नाही करा लॉक. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन कोण पाहत असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा. परत भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा की बाय बाय.
बाय करा की रे.
<laughs>